गरताड ग्रामपंचायत सरपंचपदी रूपाली पाटील यांची निवड. धुळे तालुक्यातील गरताड ग्रामपंचायतीच्या सरपंच अश्विनी पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर सरपंचपद रिक्त असल्याने प्रशासनाच्या वतीने दिनांक तेवीस जुलै रोजी निवडणूक अधिकारी देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत रुपाली शामराव पाटील यांना नऊपैकी सहा मते मिळाल्याने निवडणूक अधिकारी यांनी रुपाली पाटील यांना विजयी घोषित केले. निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला. तसेच गावकऱ्यांनी रुपाली पाटील यांना शुभेच्छा दिल्यात. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखविलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावाच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया यावेळी नवनिर्वाचित सरपंच रुपाली पाटील यांनी दिली. याप्रसंगी राजू पाटील, अरुणा पाटील, रमेश पाटील, सखाराम पाटील, प्रदीप पाटील, चंदू पाटील, जितेंद्र पवार, प्रकाश पाटील, राजू पाटील, ग्रामसेवक के डी पवार, रवींद्र पाटील, विश्वास पाटील, हेमंत पाटील, रावसाहेब पाटील, मनीष पवार, शामराव पाटील, ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरपंचपदाच्या निवडणुकीत रुपाली रामराव पाटील यांची गरताड गावाच्या तर्फे एकतर्फा सहा मतांनी विजय करण्यात आला व गरताड गावातील नागरिकांचे मनपूर्वक आभार.
गरताड ग्रामपंचायत सरपंचाची निवड होती. मागील तीन साडेतीन वर्षापासून दोन सरपंच झाले. एक माझी पत्नी अश्विनी राजू पाटील व सुचित्रा दिलीप पाटील. गावात ठरल्याप्रमाणे तीन सरपंच ठरले ते वीस महिन्यासाठी. दोन जणांचा कार्यकाळ संपला असून आज परत तिसरा सरपंच कार्यकाळ आज सुरू झालेला आहे. आज रुपाली रामराव पाटील यांची सरपंच म्हणून निवड झाली आहे. नऊपैकी सहा मतदान त्यांना पडलेले असून त्यांचा विजय झाला असून त्यांच्या पुढील कामात शुभेच्छा देतो आणि याच्या आधी जसं गाव चाललं व्यवस्थित तसं त्यांनी चालू असेल त्यांना शुभेच्छा देतो.